नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजही आपल्या भारतामध्ये कित्येक शेतकरी चुकीच्या पद्धतीनं फवारणी करतात. ते किती धोकादायक आहे तुम्हाला माहिती आहे का? आज या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत अमेरिकेमध्ये फवारणी कशी केली जाते, इथले कडक नियम काय आहेत. आणि शेवटी मी तुम्हाला तुमचं सगळ्यांचं फेवरेट आणि फेमस राउंडअप बरोबर झालेला एक किस्सा सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मी डॉक्टर Ranjeet Shinde आणि तुम्ही पाहत आहात KrushiGuru. आजही भारतामध्ये कित्येक शेतकऱ्यांना चुकीच्या फवारणी पद्धतीमुळे विषबाधा होते, त्यातले हजारो शेतकऱ्यांना जीवही गमावावा लागतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या रिपोर्टनुसार कृषी रसायनांच्या जगामध्ये होणाऱ्या विषबाधापैकी जवळजवळ 25% विषबाधा एकट्या भारतामध्ये होतात. हा आकडा खूप मोठा आहे. अमेरिकेमध्ये असं नाही की बाजारातून औषध घेऊन जा आणि फवारणीसाठी ट्रॅक्टरवर बसा. इथं कसं चालतं तर चला बघूया. आम्ही इथं फवारणी करायची म्हटलं की डायरेक्ट हातात पंप घेऊन चालत नाही. आधी शरीरावरती तुम्हाला जाडजूड कवच चढवावं लागतं. मी हे कवच काय तुम्हाला दाखवणार आहे. हे कवच म्हणजेच PPE kit. कोरोनामध्ये डॉक्टरांनी तुम्ही घातलेलं बघितलेलं असेल की या PPE किटमुळं रसायनांचा तुमच्या शरीराला डायरेक्ट स्पर्श होत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला डोळ्यावरती हे गॉगल्स आणि चेहऱ्यावरती हा रेस्पिरेटरी मास्क चढवावा लागतो. याच्यामुळं रसायन तुमच्या तोंडातून, डोळ्यामधून आणि नाकामधून शरीरामध्ये प्रवेश करत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या हातावरती हे ग्लोव्ज घालावे लागतात. चौथी आणि शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पायात चपला चालत नाहीत, बूट घालावे लागतात. चला मी तुमच्यासाठी आलो PPE kit घालून. भारतामध्ये फवारणीसाठीची PPE kits online 500 ते 7,000 रुपयापर्यंत मिळतात. जर तुम्ही वारंवार फवारणी करत असाल तर रियुजेबल म्हणजेच पुनर्वापर करता येणारी किट्स घ्या. आणि जर एखाद्या व्यक्तीला नेहमी फवारणी करण्याची गरज नसेल तर एकत्र ग्रुप करूनही तुम्ही ही किट्स घेऊ शकता. फेस शिल्ड्स म्हणजेच चेहरा झाकणारी प्लास्टिकची कवच, जी फवारणी करताना डोळे, नाक आणि तोंड सुरक्षित ठेवतात, ही रियुजेबल फेस शिल्ड्स तुम्हाला ऑनलाईन 300 ते 700 रुपयापर्यंत सहज मिळतात. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही स्वतःची काळजी घेतली तरच आपण जास्त वर्ष शेती करू शकणार आहोत. जरी तुम्ही समजा हे PPE kit नाही घेऊ शकले तरी फवारणी करताना डोक्यावरती टोपी, चेहऱ्यावरती फेस शिल्ड, अंगावरती पूर्ण कपडे, हातात ग्लोव्ज आणि पायात बूट घालायला बिलकुल विसरू नका. इथं जर हे PPE kit reusable असेल तर याला वेगळ्या ठिकाणी धुवावं लागतं आणि वन टाइम यूजचं म्हणजे तुम्ही एकदाच वापरू शकत असाल तर याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावावी लागते. चला मी आलो याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावून. फवारणी चालू असताना इथं एखाद्या सिनेमाच्या शूटिंग सारखी शिस्त असते.
तुम्ही 25 फूट अंतरापर्यंत येऊ शकत नाही. कधी कधी हे अंतर 100 फुटापर्यंत असतं आणि जर चुकून समजा कधी कोणी आलंच तर फवारणी थांबवावी लागते. आणि फवारणी झाल्यावर तुम्ही त्या शेतामध्ये जाऊ शकता का? तर नाही. काही औषधांसाठी तुम्ही 24 तास तर काही रसायनांसाठी 48 तास तुम्ही त्या शेतामध्ये एंट्री करू शकत नाही. आणि समजा जर तुम्हाला एखाद्या कारणास्तव त्या शेतामध्ये जावंच लागत असेल तर पुन्हा शरीरावरती PPE kit आणि इतर उपकरणं शरीरावरती चढवूनच जावं लागतं. यामुळं शेतकऱ्यांचं आणि मजुरांचं आरोग्य सुरक्षित राहतं. भारतामध्ये आपण दुकानात गेलं की रसायनं जी शेतीसाठी लागतात ती विकत घेऊ शकतात, पण इथं तसं नाही. इथं औषधं विकत घेण्यासाठी तुमच्याकडं सर्टिफाईड ॲप्लिकेटर लायसन्स लागतं आणि हे लायसन्स घेण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागतो, ट्रेनिंग घ्यावं लागते आणि परीक्षा पास व्हावी लागते. इथंही असं नाही की सगळ्या शेतकऱ्याकडे हे लायसन्स आहे. जर शेतकऱ्याला शेतामध्ये काय अडचण आली तर हे शेतकरी त्या लायसन्स असलेल्या व्यक्तीला शेतामध्ये बोलवतात आणि तो व्यक्ती त्या शेतकऱ्याला औषधं प्रिस्क्राईब करतो, की जसं आपल्याला भारतामध्ये डॉक्टर्स काही आजार झाल्यानंतर औषधं प्रिस्क्राईब करतात. तर हे सगळं कधी सुरू झालं? 70च्या दशकामध्ये अमेरिकेमध्ये काही नियम लागू झाले. 1992मध्ये हे आणखीन कडक झाले. इतकं सगळं असतानाही 2018मध्ये राऊंडअपचा किस्सा झाला. राऊंडअप बनवणाऱ्या मॉन्सँटो कंपनीवरती अमेरिकेतील काही शेतकऱ्यांनी आरोप केले की राऊंडअपच्या वापरामुळे त्यांना कॅन्सर झाला. एका शेतकऱ्याने तर मॉन्सँटोला कोर्टामध्ये खेचलं आणि कोर्टाने निकालही त्या शेतकऱ्याच्या बाजूने दिला. कोर्टाने मॉन्सँटोला त्या शेतकऱ्याला 24 अब्ज रुपये देण्यास भाग पाडलं. ही अमाऊंट खूप मोठी आहे. हा आकडा आपल्या भारताच्या शेतीच्या वार्षिक बजेटच्या 16 पट आहे. आपल्या भारताचं 2025-26 साठीचं शेतीचं वार्षिक बजेट आहे 1.5 अब्ज रुपये. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी आपण या मोठ्या देशांकडून शिकल्या पाहिजेत, कारण शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि कणा सुरक्षित राहिला तरच देश सुरक्षित राहील. म्हणून फवारणी करताना आणि शेतीची इतर कामं करताना स्वतःची काळजी घ्या. आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा.